नाही. <laughs>
येस, शेवटचा माझा. हाय फूड लवर्स, नमस्कार. मी architect Teja Parundekar, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझी मैत्रीण आहे श्रुती चांदोरकर, ही दुसरी मैत्रीण ही आहे पुष्पा गवांदे. तर मध्यंतरी हिने मला सांगितलं की तिच्या हिने तिला बोलवलेलं होतं आणि त्यावेळेला तिने काहीतरी खूप छान पदार्थ केले होते दोन. मी आणून ठेवलेले आहे.
हां, बघ, मी बघते.
आता काय कमी आहे ते बघ.
नक्की.
पहिल्यांदा मी या भाज्या आहेत त्या बघूयात आपण काय करतोय ते.
हां, येस.
ओके, तर आता आम्ही तिघी जणी स्वच्छ, हिला पण कामाला लावणार आहे, तिघी जणी स्वच्छ हात धुतो, भाज्या बिज्या काय ते तू एकदा श्रुती बघून घे आणि भाज्या चिरून घेतो, ते काम करतील कुणीतरी, मैत्रिणींचं तेच काम आहे चिरायचं.
कापतो. नक्की. मी करते. हां, शुअर, चालेल.
हां, ओके. चल तर श्रुती, हे पहा, या मी भाज्या ठेवल्या आहेत, या बरोबर आहेत का बघ.
ह्या भाज्या. ओके.
तू पण पुष्पा कांदाच कापतीये ना?
हं.
ओके, असाच बारीक कापूयात.
हो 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 बारीक.
हां, ओके,
हा आपल्याला हा सँडविचसाठी टोमॅटो तयार आहे, कांदा रेडी आहे आणि उकडले.
बरं, याला दिसतोय. हे वीट लच्छा पराठा मी मागवून ठेवलाय.
हो हो,
हां, आणि हे छान पडतात पटकन, जेव्हा आपल्याला लागेल त्यावेळेला एका ह्याच्यात मोठे म्हणजे चांगले आठ नऊ इंचाचे पाच पराठे येतात ह्याच्यात.
खूप खूप चांगलं आहे आणि हं. हो, तर हा अ,
हां, तर हे इथे आपण ते पराठे काढून ठेवलेत.
काढून टाका.
आता काय काय घालायचं हे तू सांग.
हो, आता आपण सँडविच करणार आहोत, म्हणजे आपण पराठ्याचं सँडविच बनवणार आहोत. त्यामुळे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सँडविचला ज्या गोष्टी लागतात त्या आपण आता इथे वापरणार आहोत.
बर, ओके, ग्रेट, ओके,
तर त्याच्यातसुद्धा आपल्याला चॉईस, हां, म्हणजे आपल्या चॉईसनी खरं तर आपण सगळंच करू शकतो.
व्हेरिएशन,
पुन्हा सँडविच म्हटलं म्हणजे महत्त्वाची गोष्ट बटर, चीज किसलेलं, त्याच्यानंतर इथे उकडलेला बटाटा आहे तो बारीक कापून घेतलेला आहे.
okay. हा आपण बारीक चिरून घेतलेला आहे.
त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो बारीक कापलेला, त्याच्यानंतर काकडी अशी मध्ये कापून, असे मी जरा छोटे तुकडे करते सँडविचसाठी, नाही तर मग ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ते खूप पडतं सगळं.
हां, छोटे जरा केले. ओके, हो, ओके,
मग हे तंदुरी पनीर आहे जे आपण याच्यात पण वापरलं आहे पिझ्झामध्ये, तेच आपण इथे वापरतोय.
करेक्ट.
त्याच्यानंतर चाट मसाला, हां, म्हणजे जिथे आपण मिक्स हर्ब्स वापरतो पिझ्झासाठी, तर आपण सँडविच करतोय तर आपण चाट मसाला वापरतोय.
चाट मसाला, ओके ओके. आता हे आपण सँडविच करतो आहे. बर,
चिली फ्लेक्स आपल्या आवडीनुसार कमी जास्ती किती, आणि तसंच पेपर पावडर पण, ब्लॅक पेपर. आणि ही हिरवी चटणी आहे जी आपण रेग्युलर तुमच्याकडे जे असेल हिरवं, म्हणजे मिरची, कोथिंबीर, पुदिना, अशी लिंबू बिंबू पिळून तुम्हाला करायची, न न पिळून करायची, आपल्या आवडीनुसार चटणी. खोबरं हवं असेल तरी खोबरं घालू शकतो. आणि इकडे आज आपण हे वापरतोय, मेयो वापरतोय, मेयोनीज वापरतोय.
सँडविच करतोय म्हणून आपण.
ओके.
आणि टोमॅटो केचप जो आहे तो केचप पण आपण आपण एक रेग्युलर टोमॅटो केचप, कुठलाही बाकी काही नाही, साधा आपला सॉस.
हां, बरं.
तर आता हे फक्त मी आधी मिक्स करून घेणार आहे तीन गोष्टी, म्हणजे मग प्रपो ते पुन्हा वेगवेगळं लावत बसायची काही गरजच नाही आहे.
हां, बरोबर.
तर तर आता साधारण एक हा चमचा जो आहे ज्याला आपण ऑलमोस्ट टेबल स्पून म्हणू शकतो, तर साधारण हा एक टेबल स्पून आपण केचप घेतला इकडे, टोमॅटो साधा प्लेनवाला, काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये.
ओके. टेबल स्पून येतो. हां.
आणि अशा आपण दोन, ही जरा तिखट आहे ही तिखट मिरच्या, तर मग आपण एक डार्कवाली हिरवी आहे तर त्यामुळे एकच आपण घेऊया, एकच चमचा घालूया.
हां, कारण हिरवी डार्क मिरची वापरली त्यामुळे ती तिखट आहे. बेताने घेशील. हो.
जर आपली पोपटी मिरची असली तर आपण दोन चमचे वापरू शकतो.
बरं.
आणि मेयोनीज आपण एवढं आपण मेयोनीज हे एवढं सध्या बस आहे आपल्याला. तर हे तिन्ही छान मिक्स करून घेते, म्हणजे आपलं कामही सोपं होतं.
हां, सारखेपणा येतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो प सारखेपणा येतो आणि तो जो आपण आपण ते जे सँडविच बनवणार आहोत ते असं पटकन पुन्हा एकदा तव्यावरती जातं.
ओके.
हे एक हे तीनचं एकत्र थ्री इन वन झाल्यामुळे त्याला दो दोन्ही परोठे मी घेतलेत हे इथे दोन्ही आहेत.
हां, ओके.
आणि गॅस आपण थोडा बारीक करूया. तर एक त्याच्या एका ह्या बाजूला मी बटर लावून घेतलं आहे.
ओके. आधी म्हणजे एकेका बाजूला लावून ते चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि मग तो भाग आतल्या बाजूला ठेवून बाहेरचा भाग परत खरपूस भाजायचा.
हां, खरपूस भाजून घ्यायचं आणि पूर्ण सगळीकडे, हां बाहेरचा भाग पुन्हा खरपूस भाजायचा. तर आता ही ही एक बाजू मी परोठ्याची घेतली आहे.
ओके.
आता हे आपण तव्यावर टाकूया.
बरं.
दुसरी बाजू आहे त्याला पण आपण बटर लावू.
हां. ओके.
आला की बास झालं.
करेक्ट. ओके. आता आपण तो भरून घेणार, म्हणजे स्टफ क स्टफिंग कसं करायचं आहे ते करणार.
आता मी हां त्याला जसं आपण स्टफ करूया तर हा
आता ह्याच्यात पण जी कुरकुरीत बाजू आहे ती आपण आतल्या साईडला घेणार.
ती आपण लावण्यासाठी घेतोय. हां, म्हणजे त्याच्यावर आपण ती खाली आहे पुन्हा करणार आपण जसं.
ओके. आणि जी कच्ची बाजू आहे ती आपण नंतर कुरकुरीत करणार.
हां, तर आता पुन्हा हे चिकटलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण पिझ्झा हे ग्लू म्हणून <laughs> पिझ्झाचा वापर करणार आहोत आपण.
ग्रेट.
काही खूप सॉरी चीज आपण वापरणार आहोत ॲज अ ग्लू. तर हे लावून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण असं अगदी खूप पसरून नाही घेतलं, असं केलं तरी चालेल, काही हरकत नाही.
ओके. किंवा मग आधी चटणी लावून वरनं चीज लावलं तरी चालेल.
हो हो तरी चालेल तरी चालेल. एक असं थोड्या स्टेप वर खाली झाल्या तरी एवढं काही नाही.
ओके.
फक्त आता हे कसं काही खूप तिखट नाही आहे आणि असे आपण जसे सॉसे पण करतो ना आपण असे डॉट डॉट तसं केलं तरी चालेल.
हां. हां. करेक्ट.
नंतर ते मेल्ट होणारच आहे, गेलं की ते होणारच आहे तसं.
हो, ते एकावर एक गेलं की ते होईलच. करेक्ट.
हे लावलं आपण. आता मी याच्यात ना आता चिली फ्लेक्स शक्यतो नाही वापरत आहे, पण आपल्या कम ज्यांना खूप तिखट हवं असेल त्यांनी वापरायला हरकत नाही.
हां. हां. हां, थोडेसे घालायला हरकत नाही.
थोडेसे चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर ही मिरी पावडर आहे, थोडीशी नाही घातली तरी चालेल, मिरी पावडर काही अगदी प्रत्येक वेळेला घातलीच पाहिजे असं काही नाही. आणि चाट मसाला जरा थोडासा एक टांगी छान वाटतो चाट मसाला, म्हणून चाट मसाला.
अच्छा, चाट मसाला. हां.
त्याच्यानंतर आता आपण चार गोष्टी पाच गोष्टी वापरणार आहोत. तर हा कांदा जो आपण अगदी कांदा हा सँडविचला आपण वापरतोच, कांदा, काकडी, टोमॅटो, बटाटा हे तीन पदार्थ आपण वापरतोच तसे पण.
कांदा, काकडी, टोमॅटो, बटाटा. करेक्ट.
त्याच्यामुळे मग का मी टोमॅटो घालते, जरा थोडे अरेंज करून घ्यावे टोमॅटो. तशीच काकडी पण.
छान कापलेत हो पुष्पा.
हो हो मग खूपच छान.
काकडी, टमाटा एकदम व्यवस्थित कापलेला आहे.
आणि काकड्यात काकडी आपण थोडीशी शिस्ती <laughs> मग टीचर आहेत बाबा त्या शिस्तीच्या.
शिस्तीत शिस्तीत कापलाय
तर आपण अशा काकडी छान लावून घ्या. शक्यतो ना हे मी का असं दाखवते की
क्रंची क्रंची.
की प्रत्येक बाईटमध्ये आला पाहिजे.
आपल्याला नाही हां प्र एक तर प्रत्येक बाईटमध्ये आलं पाहिजे आणि असं वगैरे नको व्हायला ते, म्हणजे त्याचं ते फ्लॅट राहिलं पाहिजे, बस एवढंच, बाकी काही हां न नाही होणार ते.
हम्म. हां, आडवंच्या आडवंच राहायला पाहिजे. म्हणजे असं नुसतं असं भुरभुरून न टाकता व्यवस्थित लावायचं.
थोडंसं व्यवस्थित लावलं की जास्ती ते नीट होतं, काढायला आपल्याला सोपं जातं, कट करायला सोपं जातं.
ओके.
आणि आवडीचं पनीर आहेच, त्याच्यामुळे आपण ते थोडंसं सँडविचमध्येही आपण अनेकदा पनीरचे अनेक प्रकार वापरतो.
येस. हो.
आज आपण पुन्हा तंदुरी स्टाईल पनीरच आपण वापरतो. तर बस एवढं बस झालं सध्या, कारण खूप गर्दी पण नको आहे आपल्याला भयंकर अशी.
हं. बटाटा राहिला आपला का?
हां, बटाटा
बटाट्याला काही लावलं नाही ना?
नाही काही लावलं नाही, कारण आपण इथे खाली आत्ता भरपूर सगळं घातलं आहे ना सीझनिंग, आणि अजूनही थोडंसं वरतून स्प्रिंकल करणार आहे मी, त्यामुळे बटाट्याला काही नाही लावलं तरी चालतं, चालेल. आणि मी म्हटलं तसं की शेवटी आपल्याला काय काय कसं कसं किती किती हवं घरच्यांच्या आवडीनुसार किंवा आपल्या आवडीनुसार आपल्याला काय घालायचंच आहे त्यांना खायला ते
आवडीनुसार, आपल्या घरच्यांच्या आवडीनुसार. हां. आत्ता आपल्या आवडीनुसार.
आपल्या आवडीनुसार.
आत्ता आपण खाणार आहोत त्यामुळे आपल्या आवडीनुसार.
हां, आणि आपण चीज आता पुन्हा घालूया. आता हे बघा, तुम्ही असं बघाल की मी काही भय खूप प्रमाणात असं काही नाही घातलेलं चीज, पण हे एवढं पण बास होतं.
खूप नाही घातलेलं आहे. हां. हां.
आपण जे पिझ्झाला जरा जास्ती वापरतो तर ते थोडंसं इकडे आपण बॅलन्स करूया, इकडे कमी खाऊया चीज थोडंसं, आणि एवढं बास होतं.
हां. हं. येस.
याच्याने आपला पराठा छान चिकटेल एकदम मस्त.
ओके. ओके.
तर हे एवढं बास आहे, काहीच नाही.
त्याच्यावर बाकी काही नाही झालं म्हणजे.
आता चीज घातलं म्हणजे आपल्याला हा जो दुसरा पराठा इथे केलेला आहे हा छान, ही जी बाजू आहे ही बाजू आपण आत घालणार आहोत आणि त्याला जरासं छान दाबून घेऊ.
ओके. किती छान आहे ना, मस्त एकदम. ओके. ओके. आता मी गॅस,
आता गॅस थोडं बटर अगदी काही खूप असं नाही आहे, गॅस थोडा कमी करूया आपण.
हां, फक्त त्याला क्रंची होण्यासाठी.
हां, म्हणजे ते छान होण्यासाठी आपल्याला ग्रीसिंग लागणारच आहे.
हं.
याला छान दाबून घेतलेलं आहे, म्हणजे शक्यतो आतलं काही पडणार नाही आतलं त्याच्यामध्ये. आणि याच्या आता ह्या बाजूला एवढंच बटर थोडंसं छान स्प्रेड करून घेऊया.
हो.
सगळीकडे लावणं, युनिफॉर्मिटी ती जी आहे ना ती थोडीशी मेंटेन केली की हे पदार्थ चांगले होतात.
हं, हं. सगळीकडे सारखे होतात, बरोबर आहे.
हां, म्हणजे आतल्या त्या लावण्यापासनं ते इथपर्यंत.
हां हां हां.
आणि परत आता तेच की खूपदा उलटा पलटा करायचं नाहीये, एक आपल्याला खरपूस झालं की उलटं करायचं आणि झालं.
दोन्हीकडनं हे खालचं आता खरपूस झालं की उलटं करायचं. Okay, yes, done.
एवढं बटर अगदी काही खूप असं नाहीये, गॅस थोडा कमी करूया आपण.
हां, फक्त त्याला क्रंची होण्यासाठी.
हां, म्हणजे ते छान होण्यासाठी आपल्याला याला छान दाबून घेतलेलं आहे, म्हणजे शक्यतो आतलं काही पडणार नाही आतलं त्याच्यामध्ये. तर आता आपण याला पलटवूया, थोडंसं पडू शकतं त्याच्यातनं, करून घ्या ॲडजस्ट जरा.
हो. ओके, गुड गुड गर्ल, मस्त.
काहीच नाही पडला. हां, तर त्याच्यामुळे आता पुन्हा ही जी झालेली बाजू आहे ह्याला आपण स्लाइटली बटर लावूया.
हं. हां
पण गोष्ट ही ना छोटीशी असते पण खूप महत्त्वाची असते.
हां, पण ते शायनिंग येतं. हो हो.
ती जी शाईन असते ना, अगदी एवढूसं बटर, म्हणजे काही खूप नाही एवढं, म्हणजे हे एवढंच बटर आपण फक्त त्याला स्प्रेड करणार आहोत बस.
हं.
अजून याच्यातली एक महत्त्वाची टिप म्हणजे की पराठे आपण जेव्हा एक एक बाजू जेव्हा करून घेतो आणि एक बाजूवरती आपण जेव्हा हे सगळं लावतो तेव्हा दुसरा पराठा अजिबात गॅसवर ठेवायचा नाही, त्याला काढून ठेवायचं बाहेर.
हां हां.
हां, नाही तर ते खूप चिवी होत जातं ते.
ओके ओके. हां. हो, ओके ओके.
आणि हा सुद्धा गॅस बंद बंद करून, हां, म्हणजे एक आपण तयार करायला घ्यायचं, भरून घ्यायचं आणि तोही तव्यावरती नाही ठेवायचा, तो काढायचा, नाही तर मग चिवट होऊ शक होतोच तो, म्हणजे हां, असा काही नाही आहे, तो एकदम मस्त.
म्हणजे चक्क गॅस बंद करून दोन्ही बाजूला ठेवायचे, ते भरून घ्यायचं सगळं. ओके ओके, काढून घ्यायचा. हो हो, करेक्ट करेक्ट. बघू मला आतला भाग. वा, मस्त.
तर मी आता हा घेते. आपलं हे पराठा सँडविच रेडी आहे खाण्यासाठी.
ओके ओके.
तर आता मी त्याचे परत आठ नाही करत, सहाच पीसेस करते.
सहा भाग करायचे.
आपला एक हा छानसा प्लॅटर आहे इकडे, तर ह्याच्यामध्ये आपण हे पराठा सँडविच घेऊया घेऊया आणि त्याच्यावरती तुम्हाला सॉस हवा तर तुम्ही वापरू शकता.
हां, लावतेस. ग्रेट. पण मला वाटतं इतकं बाकी सगळं इतकं छान आहे की आता त्याला वेगळं काही लावायचीच गरज नाही.
हां, खूप, हां, म्हणजे आता पण कसं होतं की खूप जणांना अशा पदार्थांबरोबर सॉस हा लागतोच.
हो, परत उलट ह्याची एक गोष्ट अशी की ह्याच्यात हात अजिबात खराब होत नाही सॉसने वरच्या किंवा काय.
काहीच नाही, काहीच नाही. आणि आत पुन्हा सगळं आहे त्याला, सीझनिंग आहे, सॉस आहे, चटणी आहे, सगळंच आहे.
आहेच आहे. करेक्ट
आणि पुन्हा भयंकर हँडी आहे, हे फार महत्त्वाचं आहे की तो खूप हँडी आहे पराठा.
करेक्ट.
तर
येस. मस्त. ही पण पराठा सँडविच तयार आहे.
सँडविच, पराठा सँडविच.
छान दिसतंय बघा तुम्हाला, मस्त दिसतंय. आज मला माझ्या मैत्रिणीकडनं छान दोन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मला माहिती आहे की तुम्ही नक्की करून बघाल. तर आपण टेस्ट करूयात. घ्या मॅडम.
हम्म. अजिबात वाटत सुद्धा नाही की आपण ब्रेड वापरलेला नाहीये.
हे महत्त्वाचं.
हां, काय कसा झाला, आवडला का माझ्या मैत्रिणीने केलेला?
मस्त, छान एकदम.
हां, मजा येते ना?
मजा येते, मजा येते. छान.
Yes, thank you very much.
वा वा.
Yes. आणि अरे ओ पुष्पा, तू हे मला सांगितलं की तिने हे खाऊ घातलं, हे मला सिक्रेट सांगितलं, त्याच्यामुळे आज मला छान दोन गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. असंच एक एक गोष्टी तुम्ही मला न सांगता खाल्ल्या तरी चालतील, फक्त मला शिकवा म्हणजे झालं.
बरं, असंच करू आम्ही. हां,
ओके, येस. म्हणजे असं दुधाची तहान ताकावर वगैरे असं अजिबात नाही.
असं विषय नाही, कॉम्प्रोमाइज वगैरे काही नाही.
मस्त झालेलं आहे.
Thank you.
तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला कसं झालेलं आहे ते. आणि माझा नेहमीचाच डायलॉग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंटची मी वाट बघत असते. Cook with Teja तुम्ही सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणींना पण सांगा. हे मी माझ्या मैत्रिणीकडनं करून घेतलं, तसं तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींना बोलवून करून खायला घाला. ओके. अन्नपूर्णा आणि अन्नदाता सुखी भव.